अजितदादा हे त्यांची भादरायला कुणाला आणायचं हे देखील सांगा. तुम्ही भादरणार का? कारण ह्यांना महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याचे चाललेले हाल, शेतकऱ्याची आत्महत्या याच्याहून लक्ष विचलित करायचं मित्रांनो, तर त्याचे अंड पिल्ल बाहेर काढायचं काम देखील ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस केल्याशिवाय राहणार नाही. समोरच्या उमेदवाराला लावायचं आहे. कोटी आपल्याला लागली होती तर ती घाण आपल्यातनं बाहेर निघून गेली आणि आता शरद पवार साहेबाच्या विचाराच्या स्वच्छ लोकांची भरती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. देशाच्या राजकारणाची उज्ज्वल परंपरा, पण 2014 पासून केंद्रामध्ये हम दो रंगाभाई आणि बिल्लाभाई आणि राज्यामध्ये हमारे दो टरबूज भाऊ आणि पिस्तूल भाऊ आले आणि सगळ्या राजकारणाचा सत्यानाश केलाय. आज थोडं कुणी काय बोललं की त्याला ईडी लाव, सीबीआय लाव. आता आपल्यातली काही लोक तिकडे घेऊन गेलेत, त्यांनी जावं, ते का गेलेत हे सगळ्यांना माहिती आहे. कारण आपल्यालातून गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. निवडणूक आल्या की आज ओबीसी मराठामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला जातोय. हे सगळं का केलं जातंय? कारण बेरोजगारीचा दर हा 10.9% झालाय. मागच्या 45 वर्षात जेवढी बेरोजगारी वाढली नव्हती तेवढी बेरोजगारी मागच्या 8 वर्षात वाढली आहे. 6 कोटी 95 लाख युवकांचे रोजगार मागच्या 8 वर्षांमध्ये गेलेत. 2 कोटी तरुणांना रोजगार देऊ म्हणून सत्तेवर आलेले हे सरकार 2 कोटी तरुणांना रोजगार सोडा, आहे त्या लोकांची रोजगार गेलेत. आणि अशा परिस्थितीत आपल्या वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, जो प्रकल्प महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना हाताला रोजगार मिळणार होता, तो प्रकल्प ह्यांनी उचलला आणि गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प नेला गुजरातला, टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, काल परवा सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प गेला. रिझर्व्ह बँकेचे सगळे व्यवहार आता गुजरातून होणार आहेत. फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला घेऊन गेले. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करायला लागलंय. मित्रांनो, मागच्या 1 वर्षात हे गद्दार सरकार ज्या वेळेला सत्तेत आलं त्यावेळेला 3.5 लाख युवकांच्या नोकऱ्या ह्या आपल्या महाराष्ट्रातून गेल्यात. सुनील माने साहेब, अजितदादा नेहमी म्हणतात की मी शब्दाला पक्का आहे. आम्ही देखील ते अनुभवलंय, आम्ही ते मान्य करतो, आम्ही छोटे कार्यकर्ते आहेत. पण अजितदादांचं भाषण 21 जूनचं काढून बघा, त्यामध्ये दादांनी सांगितलंय की वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातला ह्या भारतीय जनता पार्टीने नेलाय. मग राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मला दादाला विनंती करायची आहे की जर तुम्ही शब्दाला पक्के आहेत तर तुम्ही आता भारतीय जनता पार्टी सोबत गेलाय तर तुम्ही वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातला गेलेला महाराष्ट्रामध्ये आणून दाखवा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी तुमचा जाहीर नागरिक सत्कार करायला तयार आहे.
आहे का तुमच्यामध्ये हिंमत बोलायची? आम्हाला माहिती आहे आमच्या अजितदादा वाघ होते. जर तुम्ही आज बोलला तर आम्ही समजू दादा कालही वाघ होते आणि आजही वाघ आहेत. पण जर तुम्ही बोलला नाही तर आम्हाला दुर्दैवानं म्हणावं लागेल, जे अजितदादा आमच्याकडे असताना वाघ होते त्या वाघाची भारतीय जनता पार्टीनं उस्मानाबादी शिळी केली, शिळी. आज गुजरातमध्ये प्रकल्प जात आहे, तुम्ही का बोलत नाही? तुम्ही बुगड्या डोळ्याने फक्त हे का बघताय? याचा विचार करायची गरज आहे. आज छगनरावजी भुजबळ साहेब ज्येष्ठ मंत्री आहेत, ओबीसी समाजाच्या मागण्या मांडायचा तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिलाय, तो अधिकार आम्हाला मान्य आहे. पण तुम्ही मंत्री आहेत, संविधानिक पदावर आहेत, तुम्ही ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लावायची भाषा कशी करू शकता? जर मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांचं आरक्षण मागतायत, द्यायचा का नाही द्यायचा हा अधिकार तुमचा आहे. तुम्ही कॅबिनेटमध्ये बसलाय, ते आरक्षण घ्यायचं का नाही घ्यायचं हे तुम्ही ठरवा. जे मत मांडायचं ते कॅबिनेटमध्ये मांडा, पण तुम्ही रस्त्यावर येऊन बोलताय, ओबीसी बांधवाला सांगताय तुमचे हात कुठे गेले? म्हणजे तुम्हाला ओबीसी आणि मराठा बांधवाचे डोके फोडायचेत का? त्यांच्या दंगली घडवायच्यात का? परवा तर त्यांनी कहर केला. भुजबळ साहेबासारख्या ज्येष्ठ माणसांनी परवा काय म्हणावं की मी नाभिक समाजाला आवाहन करतो की मराठ्याच्या दाढी आणि कटिंग करू नका. अहो भुजबळ साहेब, तुमचे स्वयंघोषित राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे मराठा समाजाचे, त्यांची भादरायला कुणाला आणायचं हे देखील सांगा. तुम्ही भादरणार का? म्हणजे एक महाराष्ट्राच्या ज्येष्ठ मंत्र्यांनी काय बोलावं, कसं बोलावं याचं भान ह्यांना राहिलं नाही आणि हे जाणीवपूर्वक करतायत, कारण ह्यांना महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याचे चाललेले हाल, शेतकऱ्याची आत्महत्या याच्याहून लक्ष विचलित करायचं मित्रांनो. म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या प्रश्नावर जी इथली दादागिरी आहे, जी इथली हुकुमशाही आहे, ती संपवण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बूथ कमिट्या केल्या पाहिजेत. प्रत्येक बूथवर जाऊन मकरंद आणि अभयदादा युवकाची संख्या ही वाढवा, कारण युवकाचं काम हे जास्त महत्वाचं आहे. मतदानाच्या दिवशी बूथवर जाऊन मामा चला, मामी चला, काका चला, आत्या चला असं म्हणून मतदान करून घेणारी यंत्रणा ही युवकाची असते. आणि तुमच्याकडे मला एका गोष्टीचं समाधान वाटलं की सगळ्यात जास्त भाषणं हे युवकांनी केली आणि एकदम जोरात केली. देशमुख साहेब, तुम्ही खूप चांगले अधिकारी आहेत. तुम्ही पवार साहेब मुख्यमंत्री असताना एक मोठी MIDCचं काम पवार साहेबाच्या सोबत राहून केलेलं आहे. तुम्ही झाला तर इकडे विकास होईल याच्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नाही. पण आता आमच्या युवकाची भावना आहे देशमुख साहेब, ज्याला ज्या भाषेत कळतं त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. आमच्या ह्या जगतापाचं मला पटलं, हे जगताप नाही, हा जयला ताप आहे.
जोरात भाषण केलं आणि आपल्याला देखील अशाच पद्धतीने उत्तर येणाऱ्या काळात द्यावा लागणार आहे. आम्हाला आपल्यातून गेलेल्या अजितदादांच्यावर बोलणं चांगलं वाटत नाही. आमची तेवढी उंची नाही, आमची तेवढी पात्रता नाही, पण ज्या वेळेला ते शरद पवार साहेबांवर बोलतात त्यावेळेला आमचं देखील रक्त हे सळसळल्याशिवाय राहत नाही. तुम्ही शरद पवार साहेबांवर बोलू नका, आम्हाला तुमच्यावर बोलायचं नाही, पण आपल्या नेत्यावर जर कोण बोलला तर त्याचे अंड पिल्ल बाहेर काढायचं काम देखील ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस केल्याशिवाय राहणार नाही. आणि युवकाचं काम आहे, जो आपल्या पक्षाच्या आपल्या नेत्याच्या अंगावर येईल त्याला शिंगावर घ्यायचं काम हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसने केलं पाहिजे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला अन्याय अत्याचाराच्या विरोधात सळसळतं युवकाचं रक्त त्याच वेळेस सुरक्षित राहतं दिल्लीचं तख्त. म्हणून आपल्या सगळ्याला पुढची लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे 8 महिने आपल्या सगळ्याला घोड्यासारखं राहायचंय. मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला. घोडा कोणी बसलेला बघितलाय का? बघितलाय का आपल्यापैकी? मान खटावाल्याने बघितलाय वाटतं. बघितलाय का? झोपला तरी उभा राहून झोपतो का नाही? पण आपण झोपायला घरी जावा, पण दिवसभर घोड्यासारखं राहून तिकडचा एक एक माणूस फोडायला, आपले विचार सांगायला आपल्याला मेहनत करायची, बूथ कमिटी करायला मेहनत करायची. दुसरा मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला की कोणतीही ताकद मोजायची असली तर ती हॉर्स पॉवर मध्ये मोजतात. मग ते 1000 हॉर्स पॉवरचं मोटरसायकलचं इंजिन असू द्या, नाहीतर 40,000 हॉर्स पॉवरचं जेटचं इंजिन असू द्या, तिथंही घोडा आला. आणि इथं युवकाची संख्या मोठी आहे म्हणून मी घोडा हा शब्द त्याच्यासाठी वापरला. आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीत समोरच्या उमेदवाराला लावायचा आहे. काय काय लावायचं आहे? हे सगळं ह्यांचं म्हणणं.